खोपोलीतल्या सर्पमित्रांनी केली भल्या मोठ्या अजगराची सुटका. खोपोली शहरातील कृष्णनगर परिसरात शेजारून वाहणाऱ्या नाल्याच्या बाजूला दाट झाडीत अजगर जातीचा साप मासे पकडण्याच्या जाळ्यात गुरफटून गेल्याची घटना तेथील रहिवासी तौफिक शेख यांच्या निदर्शनास आली. त्यांनी तातडीने सर्पमित्र सुनील पुरी यांना संपर्क करून त्याबाबत माहिती दिली. प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन सुनील पुरी यांनी परिस्थितीचा आढावा घेतला असता तो अजगर मासे पकडण्याच्या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकल्याने त्यांना दिसून आलं. तो अजगर बरेच दिवस या अवस्थेत असल्यानं त्याच्या शरीरावर काही कीटक देखील चिकटले होते. अशा बिकट अवस्थेतून अजगराला लवकरात लवकर मोकळं करणं गरजेचं असल्यानं सुनील पुरी यांनी सर्पमित्र चेतन चौधरी आणि अमोल ठकेकर यांच्या मदतीनं सावधानता बाळगत अजगराला पकडून त्याला कोणतीही इजा होणार नाही याची काळजी घेत संकटमुक्त केलं. साधारणपणे 9 फूट लांबीचा पूर्ण वाढ झालेला अजगर भक्ष्य शोधण्याच्या प्रयत्नात मासे पकडण्याच्या जाळ्यात अडकून पडला होता. अशा अवस्थेत अजून काही दिवस जर तो राहिला असता तर त्याचे जगणेही मुश्किल होते. मात्र सर्पमित्रांच्या सतर्कतेमुळे अजगराला जीवदान मिळालंय.
हा अजगर कृष्णानगर येथे पकडलाय. सर्पमित्र तेथील तोसिफ शेख यांनी कॉल दिलेला, तर चेतन चौधरी, अमोल ठकेकर यांनी जाऊन तो रेस्क्यू केला. हा अजगर माशाच्या जाळ्यामध्ये पूर्ण असा अटकलेला. त्याच्यावरती सध्या तुम्ही बघाल तर ही सगळी गोचीड लागलेली आहे. हे बघा, आता ही काढून आम्ही याला सुरक्षित वनक्षेत्रात सोडून देणार आहोत.